नमस्कार सर्वांना. तर आपण आज बटाट्याच्या पापड्या बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये दोन किलो दोन किलो बटाटे इथे आता आपण उकडायला टाकू. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या ह्याच्या. हे सगळे बटाटे टाकायचे आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता तुम्हाला उकडल्यानंतर मी दाखवते. का बटाटी उकडून घेतलेले त्याला बघू शकता, एवढे राहिले साल काढायचे आणि साल असे काढून घ्यायचे एक एक. आणि ह्या खिसणीने खिसून घ्यायचे आपल्याला. अशी पुरणाची चाळण घ्यायची, टियाला घ्यायचा आणि असं चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी राहत नाही. तर हे सगळं असं आपण पुरणासारखं करून घ्यायचं, असं पातेलं घ्यायचं म्हणजे खाली आपल्याला एक सलग बटाटा येते खिसलेलं, किंवा खिसणी घ्यायची, अशा प्रकारची खिसणी तुम्ही खिसू शकताय. आता हे सगळं आपण असं खिसून घेऊ. खिसून घेतलंय बटाटे. आता ह्याच्यामध्ये काय करायचे, हे बघा मिरची टाकायची, हिरवी मिरची. आणि हिरवी मिरची टाकल्यानंतर मीठ टाकायचे आणि मीठ कधीही बेताने टाकायचं वळवणाचे पदार्थ करताना. आणि हा शाबू भाजून बारीक करून घेतलाय मी. आता दोन किलो बटाट्याला या अर्धा किलो मी शाबू घातलाय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, असं मळून घ्यायचं. आणि परत आता इथं पाणी गरम करायला ठेवलंय मी आणि ह्याच्यात ठेवणार आहे परत तिथं असं थोडा वेळ पंधरा मिनटं मोदकासारखं परत त्याला हे करून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित एक सलग होते. आता हे बघा, हे असं व्यवस्थित मळून घ्यायचंय. आता ह्या पातेल्याला तेल लावून घेतलंय आणि हे पीठ आहे ना, आता आपण ह्याच्यात ठेवायचे आणि पातेल्यात ठेवून आता हे जेवढं बसते तेवढं तुम्ही ठेवायचं. कुकरचं जर भांडं असेल ना तरी पण चालतंय, म्हणजे ह्याच्यात असं टाकता येते, पण आता कुकरच्या भांड्यात पण बसणार नाही, मग मी तुम्हाला त्यात भरते आणि दाखवते. आता इथं पाणी गरम करायला ठेवलंय मी आणि त्याच्यामध्ये खाली तुम्ही प्लेट किंवा कढी ठेवू शकताय. आता हे पातेलं मी ह्याच्यात मांडणार आहे, व्यवस्थित मांडायचं आणि काय करायचं, त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि हे बघा आणि मोदकासारखं आपल्याला त्याला वाफ देऊन घ्यायची. आता हे पण झाकून ठेवायचं आणि त्याला फुल गॅस करायचं. दहा मिनिटं ते पंधरा मिनिटं आपण त्याला वाफ देऊन घ्यायची त्या पिठाला, म्हणजे व्यवस्थित एक सलग होते. हे असे कागद कापून घेतले आणि आप तुमच्याकडे जर असे प्लॅस्टिकचे कागद असेल ह्याला थोडंसं तेल लावायचं. हे बघा, हे पीठ मगाशी वाफून घेतलंय आपण बघितलं होतं. आणि आता त्याला तेल लावलं की आपण छोटासा गोळा घ्यायचा. हे बघा, असा एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा, ह्याच्यावरती ठेवायचं आणि हे बरोबर कागद ह्याच्यावर टाकायचा आणि असं दाबून घ्यायचं. आता हे बघा, बघा किती सुंदर पापडी तयार झाली. आणि हा कागद आल्लात काढायचा आणि ह्याच्यावरती वरती करायचा. हे हे बघा असं टाकायचं व्यवस्थित आणि हाताने असं करायचं म्हणजे कागदाला आपली पापडी चिटकत नाही. हे बघा, बघू शकताय तुम्ही. आणि अशा पापड्या आपण तयार करून घ्यायच्या. एखादं तुम्ही धुवून व्यवस्थित साडी किंवा धोतर असेल किंवा कागद असेल तरी पण चालते. आता हे धुवून घेतलेले मी कापड, खाली चटई टाकलेली आणि ही पापडी तुम्ही बघू शकताय. तर अशा हे सर्व पापड्या मी करून घेणार आहे अशाच. तर कशा वाटल्या माझ्या पापड्या ते सांगा आणि वाळल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवणार आहे तळून. तर पापड्यांचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? बटाट्याच्या पापड्या जर तुम्हाला करायचे असतील ना तर तुम्ही करू शकता, कारण ह्या भाजून पण खाता येतात. तुम्हाला जर भाजून खायचे असतील, तेलकट जास्त जमत नसेल ना तर तुम्ही म्हणजे भाजू शकता बारीक जाळीवरती, किंवा ज्यांच्या घरी चूल आहे त्यांच्या घरी पण तुम्ही विस्तव असेल तर त्याच्यावर पण भाजू शकता, तळून पण खाऊ शकता. असं काही नाही की ज्यांना तळून आवडतील पण खाण्यासाठी पण चांगल्या आहेत, म्हणजे उपवासासाठी ह्या पापड्या आहेत. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ सांगा. नंतर आपण नवीन व्हिडिओ भेटू, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. आपण पापड्या केलेल्या बटाट्याच्या असे झाले, तुम्ही बघू शकता सुंदर. आता आपण तळून बघूया. पण ह्याच्यामध्ये तेल तापाय ठेवले, आपण तळून बघू मस्तपैकी. आणि ह्याला जास्त असं लाल तळायची नाही बघा, टाकायची पटकन दोन्ही बाजूने हे करायची आणि तळून घ्यायची. मग आपण आणखीन एक तळून बघू. तर तुम्ही आणि चुलीवरती हारावर पण ही पापडी भाजू शकते. बघा कसे छान प्रकारे तळून झाले. तुम्हाला मी एक गार झालेली दाखवते मोडून, हे बघा, आणि खाऊन पण दाखवते. एवढ्या कुरकुर आणि खुसखुशीत झाल्यात ना. आणि चुलीवर पण ज्वारीच्या पापड्यासारखे मस्त पापड्या ह्या भाजता येतात इथं. म्हणजे तळायला नसलं तेल म्हणजे तेलकट पण खाण्यात येत नाही. उपासाला तुम्ही शेंगदाणे भाजायचे आणि ही पापडी भाजायची आणि त्याच्याबरोबर तोंडी लावून खायचं आहे, कारण ह्याच्यात आपण काल बघितलेलेच आहे हिरवी मिरची आपण टाकलेली. तर अशा प्रकारे सुंदर पापड्या तयार झाल्यात. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं तुम्ही, पण खूपच भारी झाल्यात इथं. तर तुम्ही करून बघा एकदा. आपण नंतर अशाच नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.